आम्ही दहिफळकर या सोशल मीडियाच्या अकाउंटवरून दहिफळ चांगलंच चर्चेत आलं आहे. यामधील माहितीवरून ग्रामस्थात मोठी खळबळ उडाली असून वेगवेगळ्या चर्चेला उधाण आलं आहे. यावरून सरपंच व ग्रामस्थ यांचं काय म्हणणं आहे ते आपण जाणून घेऊया.
प्रथमतः नमस्कार दहिफळकर बंधू भगिनी सर्व. गेले 15 दिवसामध्ये आपण सोशल मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण दहिफळची, दहिफळ ग्रामपंचायतची आणि गावाची बदनामी जी करत आहात, त्यासाठी मी आवाहन करतो की सोशल मीडियाचा वापर करून गावाची बदनामी करू नका. तुम्हाला जर वैयक्तिक याच्यामध्ये कुठला भ्रष्टाचार वाटत असेल तर हा भ्रष्टाचार उघड करून पाहण्यासाठी प्रत्यक्ष ग्रामपंचायतला भेट द्या. ग्रामपंचायतच्या कार्यालयात येऊन तुम्ही संपूर्ण माहिती घ्या. तुम्हाला कशात अपहार वाटत असेल तर कायदेशीर गुन्हा नोंद करून घ्या. या उपर जर तुमचं समाधान होत नसेल तर तुमचं उत्तर देणं कायद्यानं मी जरी बंधनकारक असलो तरी ग्रामसभेमध्ये उत्तर देतो. स्वतंत्र ग्रामसभा लावू तुमची इच्छा असेल तर, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून जे आज आपण गावाची बदनामी करत आहात, आपलं गाव आजपर्यंत या परिसरामध्ये एक धार्मिक गाव, सांस्कृतिक गाव, त्याचबरोबर आपलं एक राजकारणाची दिशा ठरलेलं गाव आहे. इतर गावाला आपण राजकीय दिशा देतो, कारण राजकारण हे आपलं सीमित इलेक्शनपुरतं मर्यादित राहतं, बाकी आपण सर्वजण एकत्र राहतो. मग राजकीय बदनामी करायची असेल तर गावापुरती मर्यादित करा, परंतु संपूर्ण गावाची जर तुम्ही आज महाराष्ट्रभर बदनामी करत आहात, हा तुमचा जो माध्यम आहे सोशल मीडियाचा, हा थांबवावा एवढंच तुम्हाला आवाहन करतो.
गावाची कशी बदनामी? एक तर गावाविषयी तर ते किती खर्च झाला काय ती माहिती गावाला कळवित आहेत की ते?
ज्यांना माहिती हवी आहे त्यांना ग्रामसभेत त्यांनी येऊन विचारावं. ग्रामसभेत ग्रामसेवकाला येऊन त्यांनी पासबुक सर्व चेक करावे, कारण आपण प्रत्येक ग्रामसभेच्या पूर्वी संपूर्ण पासबुकची झेरॉक्स बाहेर फलकावर लावतो. कोणते पैसे कशासाठी किती खर्च केले याची सविस्तर माहिती त्याच्यामध्ये असणारी अधिकृत अशी इंजिनिअरने तयार केलेली MB असते, त्याची झेरॉक्स घ्यावी आणि नंतर ठरवावं की त्याच्यामध्ये अपहार आहे का नाही.
बरं, ही कशासाठी बदनामी चालू आहे असं तुम्हाला वाटतंय?
माझा जर वैयक्तिक तुम्ही विचारत असाल पत्रकार बांधव, तर नक्की हा एक राजकीय द्वेष असावा किंवा राजकीय बदनामी असावी, कारण आता नजीकच्या आलेल्या जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील किंवा त्यानंतर येणारे ग्रामपंचायतचे मतदान असेल, केवळ आणि केवळ त्यासाठी ग्रामपंचायतची बदनामी हा प्रकार मला तर दिसून येत आहे.
आपण वारंवार ग्रामपंचायतचे गावाचे म्हणतायत, गावाचे आणि ग्रामपंचायतचा काय संबंध, नेमकं काय वाटतं तुम्हाला का?
गाव म्हणजेच ग्रामपंचायत जी असते ती संपूर्ण गावाची असते. ग्रामपंचायत फक्त सरपंचाची मर्यादित नसून पूर्ण गावाचा आरसा असणारी, गावाचं संपूर्ण दर्शन देणारी ही ग्रामपंचायत असते. आणि गाव ग्रामपंचायत ह्या दोन्ही गोष्टी वेगवेगळ्या नसून एकच आहे.
मग तुम्ही गावाचे म्हणून स्वतःवरचं पांघरून बाहेर टाकण्याचं काम करता, म्हणजे स्वतःवरलं म्हणजे हे काय करता का तू? हे वैयक्तिक तुमच्यावर टीका होते असं वाटतं का तुम्हाला हे?
वैयक्तिक माझ्यावर जर टीका करायची असेल तर पत्रकारांना पण विनंती आहे की तुम्ही सखोल माहिती घ्या आणि टीका करा, आणि जो कोण करत आहे त्याला पण माहिती घ्यावी. त्यांनी वैयक्तिक जर सरपंचांनी यामध्ये कुठल्या प्रकारचा अपहार केला असेल तर सरपंचाच्या नावानिशी आणि पुराव्यानिशी तशी बातमी प्रसिद्ध करावी.
या उपर आपलं काय आव्हान आहे, आणखी जनतेला काय आव्हान आहे?
संपूर्ण जनतेला आवाहन करतो की आपण अशा या सोशल मीडियाच्या माध्यमातून गावाची बदनामी न करता, जर तुम्हाला वाटत असेल की आरसा ग्रामपंचायतचा आपण पाहायचा तर कृपया कधीही ग्रामपंचायत 24 तास उघडी आहे, येऊन आपण पाहू शकता, हिशोब विचारू शकता. आम्ही द्यायला तुमचे उत्तर द्यायला बंधनकारक आहोत. कारण जर मी गावाचा विकास केला नसता, गावाचा चेहरा बदलला नसता तर गावानं परत मला 10 वर्षात अशी संधी दिलीच नसती.
बदनामी होत आहे, गावाची बदनामी आहे, परंतु सोशल मीडियाच्या माध्यमातून गावात एकही मुतारी नाही हा त्या माध्यमातून प्रश्न विचारला आहे, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
आता हा प्रश्न थोडासा गंभीर आहे, कारण 188 गट क्रमांक हा पूर्ण गावासाठी यात्रा असेल, मंदिर असेल, बाजार असेल यासाठी भरवला जातो. परंतु याच्यामध्येच बरंचसं अतिक्रमण होतं. ते अतिक्रमण काही प्रमाणात आम्ही काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मुतारीचा जर प्रश्न राहिला तर हा गेली 40 वर्षापासून आलेला प्रश्न आहे. या 10 वर्षामध्ये मी 3-4 वेळेस त्यामध्ये तात्पुरत्या स्वरूपाच्या मुतारी आणून ठेवलेल्या आहेत, त्याचा वापर पण चालू आहे. एवढं सोडून ते फक्त बाहेरगावच्यासाठी, एवढं सोडून गावातील जवळपास 90% घरापर्यंत शौचालयाचं अनुदान पोचवलेलं आहे. प्रत्येकाला शौचालय गावामध्ये 100% आहे, त्यामुळे वापर करावा असं मी आवाहन करतो.
बरं, याच्यामध्ये सोशल मीडिया माध्यमातून कोट्यावधी ग्रामपंचायतनं गावासाठी खर्च केला आहे, परंतु कोट्यावधीची कामं दिसत नाहीत असं त्यांनी सांगितलं आहे. नेमकं काय आपल्याला म्हणायचं याविषयी?
ग्रामपंचायतचा जर कोटीमध्ये निधी असता तर ग्रामपंचायत ही आणखीन ह्याच्यापेक्षा जास्त विकसित दिसली असती. ग्रामपंचायतच्या खर्चामध्ये संपूर्णतः बंधनं असतात. जरी वित्त आयोग ग्रामपंचायतला दिला गेला असेल तरी त्यामध्ये GST सारखे मोठं बंधन आहे. त्याच्या माध्यमातून आपण लाखोचा निधीसुद्धा आपला GSTला वर्ग केला जातो आणि काही ठराविक निधीच खर्च करता येत असतो. त्यामुळे कोट्यावधी हा ग्रामपंचायतचा निधीच नसतो, तर कोट्यावधीचा अपहार होण्याचा प्रश्नच नाही ना.
मी दहिफळकर या ग्रुपद्वारे आपण गावासाठी शौचालय नाही, सार्वजनिक शौचालय नाही, कोट्यावधीचा अपहार झाला, त्यामुळे कामं व्यवस्थित झाली नाहीत असे मांडली जातात. याविषयी आपलं मत काय?
ह्या गावात सोशल मीडियावर जो आता चाललं आहे की नाही बदनामी गावाची म्हणा पंचायतची, तर हे जो कोणी करीत असेल त्यांनी समोर यावं किंवा ग्रामसभा घ्यावी. त्यांचं उत्तर आम्ही ग्रामसभेत नक्की देऊ व सर्व गावासमोर देऊ.
ग्रामसभा त्यांनी घ्यावं म्हणतो, ग्रामसभा त्यांनी घ्यायची नाही, तुम्ही घ्यायची असते. घेणार का तुम्ही मग ते?
ग्रामसभा आम्ही नक्कीच घेऊ.
नाही, त्यांनी जर तुम्ही आव्हान करा या या तारखेला मी
हां, त्यांना जो कोणी ह्या सोशल मीडियावर गावाची म्हणा पंचायतची बदनामी का चालू आहे त्यांना मी एवढंच आवाहन करतो की तुम्ही ग्रामसभाची मागणी करा, आम्ही नक्कीच ग्रामसभा घेऊ व तुमच्या प्रश्नाची उत्तर आम्ही नक्कीच ग्रामसभेच्या माध्यमातून देऊ.
पण आपण काय आव्हान करताल ग्रामस्थांना?
ग्रामस्थांना मी एवढंच आवाहन करतो की आपण सर्वजणांनी ग्रामसभेला यावे आणि आम्हाला जो आम्हाला प्रश्न विचारावे त्या प्रश्नाचे उत्तर आम्ही देऊ.
आम्ही दहिफळकर या ग्रुपच्या माध्यमातून काही प्रश्न ग्रामपंचायतीला विचारले जातात, याविषयी आपलं काय मत आहे?
मी ह्या दहिफळ गावचा नागरिक म्हणून एक तुमच्या माध्यमातून लोकांना आवाहन करतो. हा सोशल मीडियावर जो गावची बदनामीचा जो विषय आहे तो त्यांना वाटतं की दोन नळासाठी 80,000 रुपये खर्च कसा केला जातो, तर त्या खर्चामध्ये असे जाणून येते की त्याचं माहितीचा अधिकार जर त्या व्यक्तीने दिला तर त्या खर्चामध्ये इस्टिमेटला काय काय आयटम आहे, त्याच्यात पाण्याची टाकी असेल, खोदकाम असेल, नळाच्या तुट्या असतील, असा जगात दोन तुट्यावर 80,000 रुपये खर्च करणारा इंजिनियर अजून तर पृथ्वीवर जन्मलेला नाही. आणि चुकीची माहिती दोन तुट्यासाठी तुम्ही 80,000 रुपये खर्चित आहे ती सोशल मीडियावरती चालू आहे, ही चुकीचं आहे. त्या व्यक्तींनी समोर यावं किंवा ग्रामसभा आम्ही घ्यायला तयार आहोत, ग्रामपंचायत तयार आहे आणि आम्ही नागरिक म्हणून आपण सरपंच, उपसरपंच, ग्रामसेवक यांना माहितीचा अधिकार देऊन विचारू शकता.
आव्हान काय आहे तुमचं? नेमकं काय आव्हान करताल तुम्ही?
आव्हान म्हणजे जो आपला राजकीय वारसा आहे तो गावचा नावलौकिक आहे, तो विसंगती होऊ नये. येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो आपण त्या उद्देशानं करत आहात तो उद्देश सफल होणार नाही आशाने, फक्त आपल्या गावची बदनामी होण्याचा उद्देश आहे तो. आणि ज्यांना एक रुपयानं जर रुपयाचा जो हिशोब घ्यायचा आहे त्यांनी समोर येऊन किंवा माहितीचा अधिकार देऊन तो विचारावा.
हा राजकीय डाव असं आपल्याला असं वाटू शकतंय का? वाटू लागलं
हा 100% राजकीय डाव आहे, कारण का 10 वर्षापासून एक हाती सत्ता आहे, गावाचा कायापालट केलेला आहे. त्यामुळं विरोधकाची मनात धास्ती आहे की आपलं ह्याही पंचवार्षिकला काही आपलं कुणाचं डिपॉझिट राहणार नाही, म्हणून सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह होऊन अशा प्रकारे चुकीची बातमी देणे व गावचं नाव बदनाम करणं हाच त्यांचा उद्देश आहे.
बरं, सोशल मीडियात आम्ही दहिफळकर या ग्रुप चालू आहे, याविषयी आपलं काय मत आहे?
अतिशय सुंदर काम चालू आहे.
बरं, का त्यामधून माहिती मिळाली ती काय वाटतंय तुम्हाला?
गावात चांगलं आहे, माहिती मी भेटायला लागली. काय काय काळ बाजार झाले ती गावात, कुठं कुठं पैसे खाल्लेत, काय काय केलेत, कुठले कुठले योजना, डुप्लिकेट कामं करून चांगलं आहे गावासाठी, बरोबर माहीत व्हायला लागली, चांगल्या गोष्टी आहेत.
मग सरपंच तर म्हणतात हे बदनामी व्हायला लागली गावाची ना.
बदनामी ती ऑनलाईन आहे ना सगळं पोर्टल माहिती, ती बदनामीचा काय विषय आहे? ती पंचायतीनंच भरलेली माहिती आहे की, त्यात काय चुकीचं आहे? तरी माहिती काढली ती योग्य काढली, कोणची काढता येईल असेच आज काय राहिलेले असल्या माहिती तर काढावे. कुठं तळ्याचं काय आहे, कुठं कशाचं काय आहे, काढावं सगळं माहिती, गावात निदर्शनात आणून द्यावं गोष्टी, खरं काय आणि खोटं काय आहे ती.
सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही दहिफळकर हा ग्रुप सध्या सक्रिय झालेला चर्चेत आलेला आहे, याविषयी आपल्याला काय वाटतंय?
ग्रुप चालवित आहे ती एक नंबर चालवित आणि सगळ्या गावाला माहिती होती की बाबा काय विकास चालू आहे काय नाही चालू, ही सगळी माहिती व्यवस्थित गावापर्यंत पोचवायचं काम सोशल मीडिया आम्ही दहिफळकर चालू, चांगलं काम आहे त्यांचं.
मग आपल्याला काय वाटतं, आणि ग्रुप असा चालू राहू द्यावं का काय वाटतं?
ना ना, एक नंबर काम आहे त्यांचं आणि पक्षाचा विषय नाही, पक्ष कुठला का असाना काम चांगलं करणारा माणूस असावा, तिच्यात आम्ही काय असाना आमचं बी व्यवस्थित काम असलं तर त्यांनी ही करावं.
सरपंच म्हणतात की याविषयी गावाची बदनामी आणि राजकीय याच्यात काहीतरी असू शकते असं म्हणतात ते.
नाही नाही, बदनामीचा विषयच येत नाही ना हिच्यात. उलट गावाला माहिती झालं सरपंचांनी काय काय काम केलेत काय काय नाही ती.
आणि राजकीय बदनामी करायला लागली म्हणते.
नाही, बदनामीचा हिच्यात संबंधच येत नाही ना काय.
हे गावची बदनामी होते असं तुम्हाला वाटत नाही का?
नाही वाटत आम्हाला. हे आम्हाला उलट ते कामं चांगली झालेली माहिती झाली, ती काय काय केली ती ती चांगलं आहे, योग्य सोशल मीडिया त्यांनी आम्ही दहिफळकर यांनी चालविला आहे, त्यांनी असं चालू राहू द्यावं, ते काय कुणाच्या बी ह्याच्यावर पण चांगलं कामं तरी होतील ना चांगली व्यवस्थित.